हॅलो गाईज, आज मीतचे शाळेला सुट्टी आहे, तर मीत बोलतं काहीतरी जावाचं. आता आज बघू, आज जातून दर्शन करायला, दोन तीन ठिकाणी जातून दर्शन करायला. त्याला पण सुट्टी आहे, मम्मीने पण सुट्टीच घेतली. तर चला डायरेक्ट भेटू दर्शनाला.
तर गाईज, आता पाहिन पोचलो आता ओवल्याला आलो त्यांचे मंदिरात दर्शन घ्यावाला. गावदेवी ओवलू बाईचे, ओवलू माताचे दर्शनाला आलो ओवल्याला. हॅलो गाईज, तर जेवायला बसलो आता, म्हणजे दर्शन घेतला, जेवण केला, म्हणजे जेवायला बसलो ना आता.
आपल्या आजच्या महाप्रसादाचे अन्नदाते कैलासवासी.
गाईज, तर आलतो ओवल्याला आलो आणि दर्शन घेतला आणि महाप्रसादाचा पण लाभ घेतला आणि आता डायरेक्ट जातो नेक्स्ट कुठे जात आहे, कुठे जात आहे, वाघिवली वाड्याला. त्याला डायरेक्ट आता भेटू वाघिवली वाड्यावर. हे जाता आलो ना वाघिवली वाडा, वाघिवली वाडा केरू माता प्रसन्न वाघिवली वाडा.
हॅलो गाईज, तर दर्शन विर्शन घेतला. मंदिर बघा फक्त कसं आहे. मंदिर बघा फक्त कसं वाटतं. हॅलो गाईज, तिथून केरू माताच्या इथून दर्शन घेऊन आलो वाघिलवाड्यावरून. आता डायरेक्ट आलो दापोलीला. तुम्ही बघू शकता एंट्री गेट दापोली पुष्पकनगरमध्ये रानूमाता, आई रानूमाता गावदेवी मंदिर. चला डायरेक्ट आतमध्ये. हॅलो गाईज, तर दापोलीला आलतो, म्हणजे रानूबाईच्या देवलामध्ये आलतो आणि आता डायरेक्ट दर्शन घेतला आणि इथं व्ह्यू बघा फक्त व्ह्यू. बारीक पोरांसाठी खेळायला मस्त की बनवलेला आहे बघा. ह्यो आमचा गोल्या बघ कसा खेळतोय. थांब, याला फिरवते, थांबा. गाईज बघू शकता हो कसा मस्त आहे की खेळायला पण आहे इथं. पण यांचं कान तोरलं कोणीतरी. हे बदकाना कानच नाही. आणि मस्त की ए 10 रुपये, 10 रुपये शीट, 10 रुपये शीट, 10 रुपये शीट. बघा मस्त खेळायला इथं जागा आहे, इथं पाळणं आहेत. इथं बदकाचं कानच इकलं वाटतं लोकांनी, हे समजत नाही, कान कापून खाल्लं वाटतं. गाईज बघू शकता हो, ह्यो ह्यो आहे चकोट्या डोंगर. याला याला चकोट्या डोंगर का पारला माहिती आहे? कारण की याच्यावर एक पण झाड नाही जग. हे आता जगली, नंतर उन्हाळते जरा सगळी मरतानी. आता त्याला केस आलं पा. हे चकोड्या डोंगर आम्ही बोलतो, बारीक पाणी आम्हाला बोलायचो हे चकोड्या डोंगरावर चालून चकोड्या डोंगरावर. तो तो चकोड्या डोंगर बघा कसला व्ह्यू पॉइंट. तो मंदिर तिथं खेळायला मस्त आहे की पोरांना आरामशीर मजेशीर संध्याकाळची आला का आरामात खेळायला टाइमपास. आणि त्या बाग त्याच्या मागं दिसतात त्या पुष्पकनगरच्या सगळ्या बिल्डिंग आहेत, पुष्पकनगरमध्येच आहे. बघू शकता इथं पहिले तलविला असायचा, आता सगळं हे बुजलं, त्या सगळा या केलाय, भराव केला इकडं पण. एक नंबर वाटतं इकडे, पक्षी विक्षी वरटतं इथं.
हे खेळायला त्याला आहे. तो बघ कसा खेळायला आल्यापासून धजलाय तो खेळायला. ते पालण्यावरशी गोलपाटला, उलटा झाला तो पारला. ये बघ. आईला. आता कुठं चालला? त्याला कान नाही हा, एक कान नाही. बघू शकता, हल हल त्याला हल हलव इकडे तिकडून. तसा नाही, जोरान. हा, आता तिकडे जा. बघू शकता, मस्त गोल गोल लय फास्ट फिरता ना हे. बेरिंगा चांगल्या आहेत त्यांच्या खालच्या. वाऱ्यान पण फिरता ना ते. बघू शकता, मस्त आहे की त्याला खेळायला आल्यापासून धजलाय तो खेळायला. मला माहिती आहे त्याचे लागलाय कुठं तरी. जोरान घे, जोरान घे. जाऊलास का नाही? हेच बघू शकता हो, यो भित्रे गांडीचा कसा भिते बघ. फिरू का फिरू, पाच फिरू. आलो, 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 आलो. तर काय, हॅलो गाईज, तर रानू माता मंदिरात दर्शन विर्शन घेतला आणि डायरेक्ट आता आलो आमचे नागीर देवात. दिवस आम्ही रात्री मस्तपैकी पताका लावल्या बघा. अशा पताका लावित होतो, ती व्हिडिओ काढायला नाही भेटली मंदिरात पताकांचा. आणि हो आमचे नागदेव प्रसन्न. हॅलो गाईज, तर आमचे नागीर देवान पण दर्शन घेतला आणि आमचे इथंच देवाजवळ मस्त एक तलाव आहे. पवायला मस्त जागा आहे, पण झालं लय त्यान घाण झाली. ज्याला कोणाला पवायचं असेल ना, त्यांनी या इकडे डायरेक्ट उड्या मारा. हा, मारशी इरशीन उडी एरिया. हे गलपटला मग अशी. आमचं शेत ते दिवस ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवलं असेल, ते बघितलं शिव. आणि या पताका मस्त खस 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 वाजता निसत्या. चला गाईज, आणि तुम्ही जर माझे चॅनलला नवीन असशील ना, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला माझ्या अशा नवीन नवीन व्हिडिओ बघायला भेटतील. आणि भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. धन्यवाद.